रविवारपासून मुंबई आणि ठाणे शहरामध्ये सीएनजीचा पुरवठा हा बंद झालेला होता आणि त्याचाच मोठा परिणाम मुंबईतील टॅक्सी चालक तसेच खाजगी वाहनधारक आहेत त्यांच्यावरती पडल्याचा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होतं. परंतु हा सीएनजीचा पुरवठा आहे तो काल संध्याकाळपासून ते सकाळपासून सुरू करण्यात आलेला होता, परंतु त्याची झळ अजून देखील मुंबईतील प्रवास करणारे, त्यासोबत प्रवासी, त्यांच्यासोबतच वाहन चालक, टॅक्सी चालक यांना मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळते. आपण मुंबईतील भायखळा येथील या सीएनजी पंपावरती आहोत आणि याच ठिकाणी आहेत ते आता देखील सीएनजी भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात टॅक्सी चालक असतील किंवा मग खाजगी वाहनधारक असतील त्यांची काही प्रमाणात गर्दी आहे ती पाहायला मिळते. काल सकाळपासून हा सीएनजी आहे पूर्ववत करण्यात आलेला होता, परंतु जो झालेला तुटवडा आहे तो भरून काढणं खूप मोठ्या प्रमाणात होता, कारण मुंबईमध्ये अनेक जी वाहनं आहेत ते सीएनजी वरती चालतात, तसेच मोठ्या प्रमाणात टॅक्सी आहेत त्या देखील या सीएनजी वरती चालतात. त्यामुळे हा जो तुटवडा आहे तो भरून काढणं, याचा बॅकलॉग आहे तो भरून काढण्याचा आजचा दिवस पूर्ण वेळ जाईल असं देखील या ठिकाणी सांगण्यात येतं. परंतु आपण जर ही रांग पाहत असू तर पेट्रोल पंपावरती, सीएनजी पंपावरती अशाच मोठ्या रांगा आहेत त्या या ठिकाणी लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आणि परंतु कालपासून सुरू झालेला हा पुन्हा जो सीएनजीचा पुरवठा आहे त्याचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आजचा दिवस आहे तो देखील तेवढा जाऊ शकतो. त्यामुळे आता देखील सीएनजी पंपावरती टॅक्सी चालक, खाजगी वाहनधारक यांची गर्दी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रेम म्हात्रेसह निखिल चव्हाण, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.